वीस जुलै. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपारनंतर पावसाचा जोर वाढणार आहे, कोणत्या भागांमध्ये रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्रातील या परिसरामध्ये जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट तर काही भागांना रेड अलर्ट देखील आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता पांढरकवडा आणि आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार तर तुरळक भागामध्ये अति जोरदार पावसाचा अंदाज आहे. एखाद्या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता देखील या परिसरामध्ये नाकारता येणार नाही. या व्यतिरिक्त मित्रांनो हिंगणघाट, वाडकी, पुणे, भद्रावती, चिमूर या भागांमध्ये खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. उमरेड, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. या परिसरामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो राहणार आहे. रात्रीपर्यंत हे जे वातावरण काहीसं पूर्वेकडे पश्चिमेकडे सरकेल, त्यामुळे इतर भागांमध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पुढे आपण बघणारच आहोत. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर जोरदार वारे कोणत्या भागामध्ये बघायला मिळतील तर पुणे, सातारा, सांगलीच्या पूर्व परिसरामध्ये, सोलापूरच्या काही परिसरामध्ये जोरदार वारे, काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. या परिसरामध्ये वाऱ्यामुळे कमी ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरात देखील वारे ठिकठिकाणी बघायला मिळतील. ताशी पंधरा ते तीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता किंवा कमी ठिकाणी पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळेल. नाशिकमध्ये आज दुपारनंतर पूर्व परिसरामध्ये पावसाचा जोर जरी कमी असला, काही काही ठिकाणी वारे बघायला मिळतील. काही भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. कमी ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळेल. पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तर भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये धुळे आणि जळगावच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरी अधूनमधून फक्त काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतात. अमरावती भागामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत वाशिम तसेच यवतमाळमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिमच्या मुख्यत्वे करून पूर्व परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. यवतमाळ आणि यवतमाळच्या दक्षिण भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त कारंजा, कारंजाचा दक्षिण भाग, अमरावती, अकोला या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. रात्रीपर्यंत हे जे वातावरण आहे ते काही प्रमाणात अमरावतीच्या परिसरामध्ये बघायला मिळेल. त्यामुळे अमरावती भागामध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. याविषयी डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. रात्री मध्यरात्रीपर्यंत अमरावती भागामध्ये सर्वच भागामध्ये वाशिम, यवतमाळ, अमरावती, अकोला वगैरे या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मुख्यत्वे करून अमरावती आणि अमरावतीचा दक्षिण भाग, त्यामध्ये पुलगाव, नेर, यवतमाळ या परिसरामध्ये, वर्धा, वर्ध्या आसपासच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर विभागामध्ये आज सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता. या व्यतिरिक्त मित्रांनो कोकण विभागामध्ये आज हलक्या मध्यम पावसाचा जोर आहे तो दुपारनंतर देखील कायम राहण्याची शक्यता आहे. दक्षिण भागामध्ये जोर जास्त राहील, त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी तसेच इकडं चिपळूण या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाट माथ्याच्या ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. उत्तर कोकणामध्ये थोडासा पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण घाट माथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात मित्रांनो श्री छत्रपती संभाजीनगर तसेच जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे वातावरण आहे. अधूनमधून हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. परंतु मराठवाड्याचा जो काही पूर्व परिसर आहे या परिसरामध्ये रात्रीपर्यंत, दुपारनंतर, संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नांदेड आणि आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी हलक्या सरी आपल्याला पावसाच्या बघायला मिळतील. तसेच इकडं एकदम कडेचा जालन्याचा परिसर आहे, पूर्व परिसर, लोणार, रिसोड, काही शेजारच्या जिल्ह्याचा भाग आहे, या भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. हा जो कमी दाब आहे, हे हे जे कमी दाबा क्षेत्र आहे, हे कमी दाबा क्षेत्र काहीसं दक्षिणेकडे सरकले तर मराठवाड्यातील नांदेड तसेच परभणी, हिंगोली या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती आत्ताची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.